ऐन उन्हाळ्याच्या उष्णतेच्या दिवसांमध्ये देखील सोलापूर शहर आणि आसपासच्या अनेक खेड्यापाड्यांमध्ये, तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस गेल्या काही दिवसांपासून पडत आहे. सोलापूर शहरात विशेष करून या पावसामुळे अनेकांच्या घरात नाल्याचे पाणी, गटारीचे पाणी घुसल्याने नागरिकांना रात्र जणू जागूनच काढावी लागली आहे. मात्र या सर्व घटनेला महानगरपालिकेचे आपत्तीकालीन व्यवस्थापक याला जबाबदार असल्याचं सांगण्यात येत आहे. पावसाळापूर्वी नालेसफाई होणे गरजेचे असतानाही योग्य रीतीने नालेसफाई झाली नाही. तसेच ज्या ठिकाणी सखल भागात पाणी जात आहे त्या ठिकाणचे ड्रेनेज लाईन देखील स्वच्छ करण्यात न आल्याने हे अशा पद्धतीचे समस्यांना लोकांना सामोरे जावे लागत आहे. मात्र आज सोलापूर शहरातील रंगभवन परिसरात असलेल्या रस्त्याच्या कडेला जे सेवेज लाईन असते त्या लाईनमध्ये हात घालून चक्क कर्मचारी गाळ बाहेर काढत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. कोणत्याही प्रकारच्या हाताला ग्लोव्ज किंवा सेफ्टी किट न वापरता हे कर्मचारी गटारीमधून स्वतःच्या हातांच्या माध्यमातून त्या ठिकाणी असलेलं गाळ वर काढत होते. गाळ काढत असताना साप, विंचूसारखे जनावर चावल्यास जबाबदार कोण हा आता प्रश्न निर्माण होत आहे. तसेच एखादं काच, खिळे अशा वस्तू त्यांना लागले, जखम झाली तर जबाबदार कोण असाही प्रश्न आता निर्माण होत आहे.